Shri शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार. Rudra Jyotish चॅनलवर मी पार्थेश देवेंद्र नामजोशी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओजना लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन दाबा. बेल आयकॉनवरील बटन दाबल्याने येणाऱ्या नवीन व्हिडिओंविषयी आपल्याला माहिती मिळेल आणि आपले ज्ञानवर्धन होईल. बेल आयकॉनवरील बटन दाबल्यानंतर आपल्याला लिंक डिस्क्रिप्शन सुद्धा मिळेल, जेणेकरून आपण पूर्वीचे व्हिडिओ पाहू शकाल. मासिक राशी भविष्य या मालिकेमध्ये ही जी आपण सिरीज चालू केली आहे, या सिरीजमध्ये मागील भागामध्ये आपण सिंह लग्नापर्यंत माहिती घेतली. आता या भागात आपण माहिती घेणार आहोत की ज्या जातकांच्या पत्रिकेमध्ये कुंडलीच्या प्रथम स्थानात 6 हा आकडा आलेला असेल, 6 हा आकडा आलेला असेल, अशा जातकांच्या आयुष्यामध्ये पुढील एक महिन्यामध्ये काय घटना घडू शकतात. तर ज्यांचे लग्न कन्या आहे, प्रथम स्थानामध्ये 6 आकडा आहे, तर षष्ठेश शनी षष्ठामध्ये पंचमेश होऊन आहे, अशा लोकांनी आपल्या संततीची काळजी घ्यायची. ज्या कन्या लग्नाच्या जातकांना संतती प्राप्त झालेली आहे त्यांनी संततीविषयी काळजी घ्यावी. षष्ठेश षष्ठ स्थानात विपरीत राजयोगामध्ये आहे, तो पुढील एक वर्ष तसाच योग आहे मार्च 2025 पर्यंत, म्हणून त्यांनी या काळामध्ये संघर्ष करण्याविषयी तयारी दाखवावी. तसेच नोकरीमध्ये षष्ठ स्थानावरून नोकरीचा विचार होतो. जे कन्या लग्नाचे जातक नोकरी करतात, मग ती शनीच्या संदर्भातील नोकरी असेल, म्हणजेच खनिज तेल असेल, स्टील असेल अथवा मीठ असेल अथवा कोणत्याही प्रकारे शनीच्या क्षेत्रामध्ये नोकरी करतात, अशा जातकांना नोकरीमध्ये पदोन्नती प्राप्त होईल, तसेच प्रतिष्ठा प्राप्त होईल. आणि षष्ठे षष्ठात असल्यामुळे तो व्ययस्थानाला बघत असल्यामुळे विदेशात जाण्याची, नोकरीच्या संदर्भात विदेशात जाण्याची संधी प्राप्त होईल अथवा तसे योग येतील. सप्तमेश गुरु अष्टमामध्ये आहे. कन्याला लग्नाच्या जातकांचा सप्तमेश गुरु अष्टमात असल्यामुळे पार्टनर बरोबर मतभेद होऊ शकतात अथवा पार्टनरशिपच्या व्यवसायामध्ये सुद्धा खटके उडू शकतात. गुरुग्रहाची अनुकूलता प्राप्त होण्यासाठी कन्या लग्नाच्या जातकांनी गुरुवारी सकाळी 7 ते 8 मध्ये गुरुच्या होऱ्यामध्ये गुरुवारी सकाळी 7 ते 8 मध्ये केशर आणि चंदन यांचे तिलक मस्तकी धारण करावे. तसेच गुरुग्रहाचा जप त्यांनी पुढील एक महिना गोचर गुरुचे प्रमाण अनुकूल होईपर्यंत म्हणजेच एक महिना गुरुचा जप करावा. दिनांक 1 मे 2024 पर्यंत. गुरुचा मंत्र आहे ग्राम ग्रीम ग्रौम सहा गुरवे नमः अथवा गुम गुरवे नमः या मंत्राचा त्यांनी कमीत कमी 50,000 जप करावा. हे बीजमंत्र आहेत. तसेच गुरुवारी सकाळी 7 ते 8 मध्ये चण्याच्या डाळीचे दान द्यावे अथवा पिवळ्या वस्त्राचे दान हे ब्राह्मणाला द्यावे. गुरुचा संबंध ब्राह्मण समाजाशी असल्यामुळे गुरुग्रहाची अनुकूलता प्राप्त करण्यासाठी कन्या लग्नाच्या जातकांनी गुरुचरित्र पारायण करून 3 दिवसाचे अथवा 7 दिवसाचे गुरुचरित्र पारायण करून ब्राह्मण पूजा करावी आणि ब्राह्मणाचे त्या ठिकाणी यथोचित सत्कार करावा, जेणेकरून गुरुग्रहाची अनुकूलता प्राप्त होईल. जे कन्या लग्नाचे जातक हे पार्टनरशिपच्या व्यवसायात आहे, तर शुक्र तिथे धनेशून सप्तमामध्ये उच्चित झालेला आहे, नवमेश सप्तमात आलेला आहे स्त्रीमुळे, कारण शुक्र स्त्री ग्रह आहे. जे कन्या लग्नाचे जातक एखाद्या स्त्रीबरोबर पार्टनरशिपच्या व्यवसायात असतील अथवा स्त्रीच्या संदर्भामध्ये ज्यांचा व्यवसाय असेल, मग ते कॉस्मेटिक असेल, परफ्यूम असेल अथवा कोणत्याही प्रकारे कपडा या क्षेत्रामध्ये ते असतील, कारण शुक्राचा संबंध हा त्या ठिकाणी कपड्याशी संदर्भात व्यवसाय दर्शवतो, मग ते कॉस्मेटिक असेल तर त्या क्षेत्रातून त्यांना उत्तम प्रकारे लाभ होताना दिसून येईल. तसेच तिथूनच त्यांचे धनागमन वाढण्याची शक्यता आहे. जे कन्या लग्नाचे जातक बँकिंग क्षेत्रामध्ये आहेत अशा लोकांनाही त्या ठिकाणी लाभ होताना दिसून येईल. फक्त कन्या लग्नाच्या जातकांच्या पत्रिकेत एक अडचण अशी आहे की द्वादशेश रवी हा गोचरीने दिनांक 15 एप्रिलपर्यंत सप्तमात आहे. 15 एप्रिलपर्यंत पार्टनरशी बोलताना उग्रतेने बोलू नये, त्यातून वाद होण्याची शक्यता आहे. सूर्यग्रहाची अनुकूलता प्राप्त होण्यासाठी सूर्याला रविवारी सकाळी सूर्योदय होताना अर्घ्य देणे, तसेच नित्य जमल्यास नित्य सूर्याला अर्घ्य देणे आणि अर्घ्याच्या पात्रामध्ये तांदूळ, लाल फूल, अक्षता, हळद, चंदन आणि केशर इत्यादी पदार्थ मिश्रित करून, म्हणजे इत्यादी पदार्थांचे पाण्यामध्ये मिश्रण तयार करून ते पाणी सूर्याला 3 वेळेस प्रातःकाळी सूर्योदयाच्या समयी 3 वेळा सूर्याकडे बघून अर्पण करणे तांब्याच्या पात्रामध्ये, हे केल्यास त्यांना सूर्यग्रहाची अनुकूलता प्राप्त होईल. आणि ते झाल्याच्या नंतर शनिवारी आदल्या रात्री गहू हे भिजत ठेवणे आणि दुसऱ्या दिवशी त्या मिश्रणामध्ये गूळ टाकून ते मिश्रण रविवारी दुपारी 12 वाजता गाईला खायला दिल्यास, गोवंश म्हणजेच भारतीय देशी भारतीय वेदलक्षण गाईला खायला दिल्यास कन्या लग्नाच्या जातकांना गुरुग्रहाप्रमाणेच सूर्यग्रहाची अनुकूलता प्राप्त होईल आणि विवाह संदर्भामध्ये अडचण येत असेल तर त्या दूर होतील. तसेच विवाह झाला असेल तर त्या ठिकाणी पार्टनर बरोबर संबंध उत्तम होताना आढळून येतील आणि सूर्यग्रहाची अनुकूलता प्राप्त होईल. विशेषत्वे करून व्ययस्थानाचा अधिपती सप्तमात आहे, म्हणजे पार्टनरच्या आरोग्याची काळजी घेणे हे अत्यंत आवश्यक आहे पुढील 1 महिना. त्यासाठी सूर्यग्रहाचा जप केल्यासही उत्तम आहे. सूर्याचा बीजमंत्र आहे ह्रीम सूर्याय नमः, या मंत्राचा 28,000 त्यांनी जर जप केला, ह्रीम सूर्याय नमः या मंत्राचा 28,000 जप केल्यास त्यांना सूर्यग्रहाची अनुकूलता प्राप्त होईल आणि सरकारी क्षेत्रातूनही लाभ होताना दिसून येईल. श्री शिवाय नमस्तुभ्यम.